लोकसभा आणि राज्यसभेच्या निवडणुका पार पडल्यानंतर आता सर्वांचे लक्ष लागून राहिलंय ते राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांकडे. येत्या काही महिन्यातच या निवडणुका होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. याबाबत सूचक वक्तव्यही बड्या नेत्यांच्याकडून वारंवार करण्यात आलेलं होतं. याच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांबाबत आपण आज सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी निलोप्रभा आणि आपण पाहताय शाहू न्यूज महाराष्ट्र. राज्यात रखडलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका तीन महिन्यात व्हायला हव्यात असा प्रयत्न असल्याचे वक्तव्य राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी बावीस डिसेंबरला नागपुरात झालेल्या भाजप कार्यकर्त्यांच्या कार्यशाळेत केले आहे. विधानसभा निवडणूक पार पडल्यानंतर सर्वच राजकीय पक्षांना स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचे वेध लागले आहेत. सुरुवातीला कोरोना, प्रभाग रचना आणि नंतर ओबीसींच्या राजकीय आरक्षणाच्या मुद्द्यांमुळे या निवडणुका लांबलेल्या आहेत. परंतु आता काही महिन्यातच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होणार असल्याने त्या दृष्टीने सर्वच राजकीय पक्षांनी तयारी सुरू केली आहे. विधानसभा निवडणुकीमध्ये महायुतीला घवघवीत व स्पष्ट बहुमत मिळालं आहे. त्यामुळे राज्यात स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये देखील सत्ता यावी या दृष्टीने महायुतीतील पक्षांनी तयारी सुरू केली आहे. तर दुसरीकडे विधानसभेतील पराभव विसरून महाविकास आघाडीतील पक्षांनी देखील आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसाठी तयारी सुरू केली आहे. राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्था गेल्या दोन ते चार वर्षांपासून प्रशासकांच्या हाती असून यामध्ये एकोणतीस महानगरपालिका, दोनशे सत्तावन्न नगरपालिका, सव्वीस जिल्हा परिषद आणि दोनशे एकोणनव्वद पंचायत समित्यांचा कारभार प्रशासक पाहत आहेत. आता आपण राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या कोणत्या निवडणुका कुठे प्रलंबित आहेत हे जाणून घेणार आहोत. सर्वात पहिल्यांदा आपण जाणून घेणार आहोत ज्या ठिकाणच्या महानगरपालिकांच्या निवडणुका प्रलंबित आहेत. यामध्ये मुंबई, ठाणे, नवी मुंबई, पनवेल, उल्हासनगर, कल्याण डोंबिवली, भिवंडी निजामपूर, वसई विरार, मीरा भाईंदर, पुणे, पिंपरी चिंचवड, सोलापूर, कोल्हापूर, नाशिक, मालेगाव, अकोला, अमरावती, नागपूर, चंद्रपूर, संभाजीनगर, नांदेड, लातूर, परभणी. यानंतर जाणून घेऊ ज्या ठिकाणच्या जिल्हा परिषद निवडणुका प्रलंबित आहेत. यामध्ये रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, नाशिक, जळगाव, अहमदनगर, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, जालना, परभणी, हिंगोली, बीड, नांदेड, धाराशिव, लातूर, अमरावती, यवतमाळ, चंद्रपूर, वर्धा. राज्यातील एकूण एकोणतीस महापालिकांच्या निवडणुका दोन ते चार वर्षांपासून रखडलेल्या आहेत. त्यामध्ये नवनिर्मित जालना व इचलकरंजी महापालिकेची पहिली निवडणूकही अद्याप झालेली नाही. सर्व ठिकाणी आयुक्तच प्रशासक म्हणून कारभार चालवत आहेत. राज्यात स्थानिक स्वराज्य संस्थांची एकूण सदस्य संख्या अडीच लाख आहे. त्यामध्ये सत्तावीस हजार नऊशे ग्रामपंचायतींमधील सदस्यांचा समावेश आहे.
तसेच फेब्रुवारी दोन हजार पंचवीस अखेर आणखी सहा जिल्हा परिषदा आणि चव्वेचाळीस पंचायत समित्यांची मुदत संपणार आहे. तसेच पंधराशे ग्रामपंचायतींमध्येही सध्या प्रशासकीय व्यवस्था आहे. विधानसभा निवडणुकीतील दणदणीत विजयानंतर भारतीय जनता पक्षाने स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसाठी निकालानंतर लगेचच जोरदार तयारी सुरू केली असून राजकीय पक्षांना बावीस जानेवारी रोजी सर्वोच्च न्यायालयात दाखल झालेल्या याचिकांवरील सुनावणीची प्रतीक्षा आहे. मात्र प्रत्यक्षात चार जानेवारी रोजीच सुनावणी होण्याची शक्यता असून तीन महिन्यात निवडणुका व्हायला हव्यात असा प्रयत्न असल्याचे वक्तव्य करीत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांबाबत संकेतच दिले आहेत. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांबद्दल तुम्हाला काय वाटते हे आम्हाला नक्की कमेंट करून सांगा आणि अशाच नवनवीन बातम्यांसाठी शाहू न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.